नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं ही जी सिरीज आहे या सिरीजमधील आजचा दिवस आहे पंचावन्नवा. आपण बुरशीनाशकांबद्दल माहिती घेत आहोत. काय झालं मित्रांनो, रब्बीचा हंगाम चालू आहे. रब्बीमध्ये दव धुकी हे पहाटे ते सकाळी दहा वाजेपर्यंत भरपूर असतं. त्यामुळं बऱ्याचशा बुरशींना बुरशींच्या वाढींना पोषक असं वातावरण आहे. दुपारनंतर वीस पंचवीस तीस डिग्रीपर्यंत तापमान जातं, त्यामुळे बुरशी मरतही नाही आणि त्यांच्या वाढीसाठी पहाटेची थंडी आणि दवधुकी हे एक अतिशय पोषक असं वातावरण तयार होत आहे. त्यामुळे बुरशींमुळे वाढणारे रोग हे जास्त होत आहे. त्यामुळे पिकांचं संरक्षण करण्यासाठी आपण बुरशी ज्या आहे बुरशीनाशक ह्यावरती फोकस करत आहोत, बुरशी समजून घेत आहोत. बुरशीजन्य रोग कोणते असतात, कसे ओळखायचे, त्यावरती कोणते कंटेंट चालतात हे बघून घेत आहोत आपण. जे रब्बीचे पिकं आहे त्यामध्ये कांदा असो, लसूण असो, त्यानंतर बटाटा असो, द्राक्ष असो, डाळिंब असो, वेलवर्गीयमध्ये काकडी असो, कलिंगड असो, खरबूज असो, हे जे पिकं आहे, पपई असो, या सर्वांवरती आपण फोकस करून त्या रिलेटेडच एक व्हिडिओची सिरीज आहे. त्यामध्ये आज आपला दिवस पंचावन्न आहे. आजचे जे बुरशीनाशक आहे याचं नाव आहे ॲक्रोबॅट कम्प्लीट. हे अतिशय ब्रँडेडमध्ये जातं, हायर लेवलचं जे बुरशीनाशक म्हणतो त्यामध्ये जातं. Acrobat complete B S F कंपनीने बनवलेलं आहे. बी एस एफचं जे प्रोडक्ट्स असतात छान रिझल्ट देतात मित्रांनो. आपण ब्रँडेडच औषध घेतले आहे आज, पण तुम्ही चॅनलमध्ये सिरीजही बघू शकता. आज पंचावन्नवा दिवस आहे. इथून मागे आपण जे चोपन्न औषधं घेतले, प्रत्येक ब्रँडेड औषध घेतलेलं आहे, ज्याचं क्वालिटी कंट्रोल आणि क्वालिटी अश्युरन्स हे एकदम ट्रेडमार्कनुसार मेंटेन ठेवलेलं आहे. त्याच कंपनीचे आपण औषधं घेत आहोत, जे स्वतः अनुभवलेले आहे तेच घेतलेले आहे. बी एस एफचं ॲक्रोबॅट कम्प्लीट हे जे औषध आहे हे कसं काम करतं, आंतरप्रवाही प्लस स्पर्शजन्य. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो, आजही सांगणार. नवीन युजर्स असतील किंवा तुम्हालाही अतिशय छान पद्धतीने समजावं यासाठी मी आजही सांगणार की स्पर्शजन्य कसं काम करतं. जर मी फवारा मारत चाललो, जर जिथं औषध पडलं तेथीलच बुरशी मारणार. काय बोललो मी, जिथं औषध पडलं तेथीलच बुरशी मारणार, किंवा त्या बुरशींमुळे जो प्रादुर्भाव झालेला एरिया आहे, जिथं औषध पडलं तेथील एरिया जो बुरशींमुळे अफेक्टेड एरिया आपण ज्याला म्हणतो की संसर्ग झालेला एरिया, बुरशींनी तिथे समजा करपा असेल तर तिथं औषध पडलं, आपण तेथीलच कव्हरेज करतं, जिथं औषध पडलं तिथं त्याचं काम करतं, बरोबर. आता आंतरप्रवाही म्हणजे कसं की जर मी औषध मारलं, शेंड्यावरती पडलं, पानांवरती पडलं, तर ते पानांमधून देठांमध्ये जाणार, देठांमधून फांद्यांमधून खोडामधून मुळांपर्यंत जाणार, पूर्ण झाडामध्ये ते शोषून घेतलं जाणार, झाड त्याला ॲब्सॉर्ब करतं, ओढून घेतं झाड औषध सगळ्या झाडाच्या पूर्ण शिरांना शिरांमध्ये, पूर्ण वेन्समध्ये, पूर्ण झाडामध्ये पर्क्युलेशन होतं आणि हे औषध काय करतं, मुळापर्यंत जातं, शेंड्यापर्यंत राहतं, पूर्ण झाडामधील बुरशी, जमिनीमधील बुरशी, कारण मुळाला खेटून जमीन असते, मुळांना आलं म्हणजे ते कडाच्या बुरशाही मारतं, बुरशीजन्य रोगामुळे झालेले जे प्रादुर्भाव आहे तेही कंट्रोल करतं. हे झालं तुमचं आंतरप्रवाही. आता हे जे ॲक्रोबॅट कम्प्लीट आहे हे दोनही मोडमध्ये काम करतं, म्हणजे अतिशय फायदेशीर आहे. जिथं जिथं आंतरप्रवाही येतं पूर्ण झाडामध्ये शोषून घेतलेलं आहे, ते झाडामध्ये टिकून राहणार, दीर्घकाळ नियंत्रण भेटणार, बरोबर. दीर्घकाळ नियंत्रण कसं की झाडामध्ये पूर्ण उतरलेलं असतं, झाडामध्ये त्याचे अंश टिकून राहतात जास्त दिवस, म्हणजेच काय दीर्घकाळ नियंत्रण, कारण काय आंतरप्रवाही औषधे. <clears throat> आता ॲक्रोबॅट कम्प्लीट हे जे बी एस एफचं burshinaashak आहे, हे बुरशीनाशकांच्या कोणत्या ग्रुपशी बिलॉंग करतं? बुरशीनाशकांचे ग्रुप असतात. आता carboxylic acid amides, carboxylic acid amides आणि डायथायोकार्बोमेट हे जे दोन ग्रुप आहे बुरशीनाशकांचे, ह्या दोनही ग्रुपशी बिलॉंग करतं हे तुमचं ॲक्रोबॅट कम्प्लीट. कारण काय की यामध्येही दोन घटक आहेत, डाय डायमेथोमॉर्फ चव्वेचाळीस टक्के डब्ल्यू जी आणि मॅटेरियम नाईन नऊ टक्के डब्ल्यू जी. डायमेथोमॉर्फ आणि मॅटेरियम हे जे दोन घटक आहेत, हे दोनच घटक नाव ध्यानात ठेवा. काय? डायमेथोमॉर्फ आणि मॅटेरियम नऊ टक्के, डायमेथोमॉर्फ चव्वेचाळीस टक्के. डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन म्हणजे काय की वेटेबल ग्रॅन्युल्स, म्हणजे जे काय होणार की पाण्यात टाकल्यानंतर विरघळून जाणार, सटीक पद्धतीने मिक्स होणार. ग्रॅन्युल्स फॉर्म्युलेशन म्हणजे दाणेदार फॉर्म्युलेशन मध्ये येतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस ग्रॅन्युल्स फॉर्म्युलेशनचं आपण औषध घरी आणतो, शेतावरती आणतो, प्लॉटमध्ये मारण्यासाठी ज्यावेळेस घेऊन जातो, त्यावेळेस ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर काडीच्या सहाय्याने व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यावे, जेणेकरून काय होईल की ते पाण्यामध्ये पूर्ण पद्धतीने पूर्णपणे विरघळून जाईल आणि त्याचा आपल्याला रिझल्ट छान भेटेल. तर हे आपण मिक्स व्यवस्थित नाही केले तर ते काय होतं, बऱ्याच प्रमाण बऱ्याचशा वेळेस पंपामध्ये खाली जाऊन बसतात, तळाशी बुडाशी चिकटून बसतात. त्यासाठी याला काय करणे, व्यवस्थित काठीच्या सहाय्याने हलवून घेणे. पाण्यात टाकल्यानंतर बरोबर डायमेथोमॉर्फ चव्वेचाळीस टक्के आणि मॅटेरियम नऊ टक्के ह्याचं प्रमाणही भरपूर आहे. प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह मध्ये काम करतं, हे दोनही मोडमध्ये काम करतं. प्रिव्हेंटिव्ह म्हणजे रोग येण्याच्या अगोदर प्रतिबंध म्हणून आपण करतो, रोग येऊ नये म्हणून मी प्रिव्हेंटिव्ह औषध मारत आहे. कोणतं मारत आहे? ॲक्रोबॅट कम्प्लीट, ज्यामध्ये डाय डायमेथोमॉर्फ आणि मॅटेरियम आहे. प्रिव्हेंटिव्ह, जर तुमच्या प्लॉटमध्ये बुरशा नाहीये, आज ज्या बुरशा नाहीये किंवा रोगराई नाहीये, आज जरी औषध मारलं तरी तुम्ही बेनिफिशियल राहाल. का बरं की उद्या ज्या बुरशा येतील तुमच्या प्लॉटमध्ये येतील, अटॅक करतील, परंतु तो अटॅकच होणार नाही, कारण बुरशा आल्या आल्या त्यांना हे औषध तुमच्या प्लॉटमध्ये पडून राहिलेलं आहे हे समजल, त्यानंतर ते औषधाच्या संपर्कामध्ये आले बुरशा मरून जातील, बरोबर. आता क्युरेटिव्ह म्हणजे काय, जर तुमच्या प्लॉटमध्ये बुरशा आहे, रोग आहे, बुरशीजन्य रोगांचा संसर्ग झालेला आहे, प्लॉटमध्ये अफेक्टेड प्लांट्स दिसत आहेत, अफेक्टेड झाडं दिसत आहे, रोगराईचे झाडं दिसत आहे, तर हे झालं क्युरेटिव्ह. त्यावेळेस तुम्ही काय मारायचं की आता तुम्हाला याच्यावर केअर करायची आहे, याच्यापासून तुम्हाला बचाव करायचा आहे, त्यावेळेस तुम्ही ॲक्रोबॅट कम ॲक्रोबॅट कम्प्लीट आणा, ज्यामध्ये डायमेथोमॉर्फ चव्वेचाळीस टक्के, मॅटेरियम नऊ टक्के, ब्रँडेड कंपनीचं बी एस एफचं आणून तुम्ही क्युरेटिव्हमध्ये एक फवारणी घ्या. आता पुढची गोष्ट काय की <clears throat> हे औषध आहे, तुम्हाला फवारा घ्यायचा मान्य आहे, प्रिव्हेंटिव्ह क्युरेटिव्हमध्ये घ्यायचा, कंटेंटही माहिती झाले, डायमेथोमॉर्फ मॅटेरियम ॲक्रोबॅटचं ॲक्रोबॅट कम्प्लीट आणलं तुम्ही बी एस एफचं. त्यानंतर याचं प्रमाण किती घ्यायचं मित्रांनो, तीन ग्रॅम औषध घ्यायचं एका लिटर पाण्यासाठी. जर तुमचा फवारणीचा पंप हा पंधरा लिटर पाण्याचा असेल तर तुम्ही पंचेचाळीस ग्रॅम हे औषध घ्यायचं ॲक्रोबॅट कम्प्लीट. जर तुमचा पंप हा वीस लिटर पाण्याचा असेल तर तुम्ही साठ ग्रॅम औषध घ्यायचं ॲक्रोबॅट कम्प्लीट, बरोबर. आता पुढची गोष्ट काय <clears throat> की रोगराई समजून घ्यायची. हे ॲक्रोबॅट कम्प्लीट कधी मारायचं, रोग नसताना मारायचं किंवा रोग आल्यावर मारायचं, पण कोणता रोग, आता रोग बघूया, केवडा रोग.
बरोबर. त्यानंतर करपा, करपा तीन प्रकारचा, काळा करपा असो तुमचा, जांभळा करपा असो, तपकिरी करपा असो, तीनही प्रकारचे करपे मारतं. तीनही प्रकारच्या करप्यासाठी वेगवेगळ्या बुरशा असतात. अल्टरनेरिया पुरी नावाची बुरशी, त्यानंतर तुमचे कोलिटोट्रियम बुरशी, त्यानंतर तुमची स्टेमफिलियम नावाची बुरशी, या तीनही प्रकारच्या बुरशींना मारण्याचं काम हे तुमचं डायमेथोमॉर्फ आणि मॅटेरियम करतं. त्यानंतर डावणी असो, फळकूज असो, जे फ्रूट रॉट आपण म्हणतो, मुळकूज असो, रूट रॉट म्हणतो, मुळसड असो, बरोबर. हे मुळकूज, मुळसड, फळकूज, डावणी, करपा हे रोग जर असेल तरच तुम्ही हे औषध मारा. कोणतं? ॲक्रोबॅट कम्प्लीट, ज्यामध्ये कंटेंट मी रिपीट रिपीट का सांगतोय की आपल्याला कंटेंट डायरेक्टली ध्यानात राहावी म्हणून, डायमेथोमॉर्फ आणि मॅटेरियम. परंतु आता हे रोग झाले, हे रोग या पिकांवरती जर असेल, बटाटा, लसूण, कांदा, मिरची, टोमॅटो, काकडी, पपई, द्राक्ष, पपईमध्ये मुळकूज जास्त येतं मित्रांनो, त्यासाठी पपईवरती आपण याचं ॲप्लिकेशन करू शकता. तर हे झाले पिकं, हे झाले रोग, हे झालं औषध. आता आपण बघायचं की आपल्या प्लॉटमध्ये कोणता रोग आहे, त्यानुसार औषध सिलेक्ट करायचं. पर्टिक्युलर प्रत्येक रोगासाठी सेपरेट सेपरेट कंटेंटचं औषध अवेलेबल असतं. उगीच आपल्याला जो रोग आहे तो सोडून आपण जर भलतंच औषध जर मारत गेलो आणि आपण त्यावेळेस काय करतो, औषधाला नाव ठेवतो, परंतु काय होतं बरेचसे शेतकरी मित्रांना काय होतं की रोग एक वेगळा आहे आपल्या प्लॉटमध्ये, आपण औषध मारतो वेगळ्या कंटेंटचं, त्यावेळेस काय होतं त्या रोगाचं नियंत्रण होत नाही. त्यावेळेस आपण व्यवस्थित पद्धतीने पर्टिक्युलर औषध घेणं हे गरजेचं असतं, हे तितकंच महत्त्वाचं असतं. जर आपल्याला काही या व्हिडिओमध्ये शंका असेल किंवा माझ्याकडनं सांगताना काही राहून गेलं असेल तर कमेंटमध्ये लिहा की काय माहिती पाहिजे ती, किंवा एखाद्या औषधाबद्दल माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये लिहा. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून काय होईल, मी पुढील व्हिडिओ जर टाकला तर यूट्यूबमधील नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.